मित्रांनो, अलका कुबल यांचं नाव घेतल्यावर आठवतो त्यांचा ब्लॉकबस्टर माहेरची साडी हा सिनेमा. पुढे पंधरा वर्ष त्या मराठी सिनेमे करत होत्या आणि अगदी टॉपच्या अभिनेत्री होत्या. त्या करत असलेल्या भूमिका मात्र सारख्याच प्रकारच्या असायच्या आणि त्यामुळे त्यांना इंडस्ट्रीत दुसरी रंजना असं म्हटलं जाऊ लागलं. करिअरच्या शिखरावर असताना दोन हजार सात साली त्यांचा एक मोठा अपघात झाला. त्यावेळी अलका यांच्याकडे सहा चित्रपट होते, पण डॉक्टरांनी त्यांना शूटिंगसाठी नकार दिला. अपघातात अलका यांच्या मणक्यात गॅप पडला आणि कदाचित त्यांच्या मणक्याची साखळीही तुटली असती. अशा परिस्थितीत त्यांच्याकडून हे सहा सिनेमे सुटले आणि सिनेविश्वात अशी अफवा पसरली की अलका कुबल आता कायमच्या व्हील चेअरवरच राहणार आहेत आणि त्यामुळे अनेक निर्माते त्यांच्याकडून सायनिंग अमाऊंट सुद्धा परत घेऊन गेले. त्यामुळे अलका कुबल मागे पडल्या त्या कायमच्याच. आपण पाहिलंय की अनेक कलाकारांनी दमदार पुनरागमन केलं. अशा वेळी अलका कुबल पुनरागमन करतील असं तुम्हाला वाटतं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा.